400 रुपयामध्ये. वा, चार.
पगडी आहे ते गणपतीला आहे बघा साईडला ते.
हां, ही पगडी आहे ना, ही 20 रुपये फूट मिळू शकते. हे बघू शकता पडदा हा 40 रुपये मीटर. हां, 550 रुपयामध्ये बघू शकता कमान.
10 बाय 8 रुपये 1100.
1100. आणि हे पोपटीवाला. तर नमस्कार मित्रो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, लालबागमध्ये आलो आहे आणि लालबागला येण्याचं कारण म्हणजे कसं माहिती आहे, लालबागला आहे ना, हे जे बॅक साईडला बघताय पडदा मार्केट, फेमस असं पडदा मार्केट आहे. ते लाईनीत आहे ना, आपण आता शॉप कव्हर करणार आहोत आणि यावर्षीचे रेट्स काय आहेत ना पडद्याचे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत. आता आपण आतमध्ये जाऊया, गर्दी पण खूप आहे, तरी पण आपण बघूया काय शूट करायला मिळते. तर जास्त वेळ नाही घेताना मित्रो, आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रो, इथून आहे ना लाईनीत तुम्हाला पूर्ण शॉप इकडे पडद्याचे शॉप इकडे पाहायला मिळते लालबागमध्ये. आता आपण एक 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 कव्हर करणार आहोत. चला मित्रो, आपण आता एक एक दुकानमध्ये पडद्याचे काय रेट्स आहेत तुम्हाला सांगतो. तुमचं शॉप किती वर्षापासूनचं आहे?
माझे 2016 पासून.
2016पासून. वा, काय नाव बोलला तुमच्या शॉपचं?
दिनेश, श्री महालक्ष्मी ड्रेसवाला.
श्री महालक्ष्मी ड्रेसवाला. हे बघू शकता कार्ड यांचं. ठीक. हां, हे कसं बोललो?
10 बाई 8 है, 2000 रुपया.
10 बाय 8, 2000 रुपये.
हाँ हाँ,
त्यानंतर हे सेकंडवाले जातात. हे पूर्ण एकच आहे का?
नहीं नहीं, इधर तक पूरा वो 7 बाई 6,
हे कमानी टाईप आहे येलोवाला 8 बाय 6, हे कितीला?
8 बाई 8 से। हाँ,
2000.
2000।
हा वरचा सांगा बघू वेल्वेटमध्ये कमानी.
ये 3000 रुपया कमानी।
हा फक्त वरती बघा.
हाँ
3000 ना? 7 बाय 5, 3000 बघू शकता.
हाँ, 600 रुपया.
5 बाय 6 आहे, कितीला?
हाँ, 600 रुपया.
600 रुपये. हे वाला पिंक येलो
ये 1500 रुपया. 10 बाई 6.
10 बाय 6 आहे, कितीला?
हाँ, 1500 रुपया.
1500 रुपयामध्ये.
हाँ,
अजून हा एक आहे.
और आगे
हे नीचे सांगा जरा. हा सांगा.
ये सेम है कि ये 300 रुपया मीटर, 300.
सेम आहे. हे वेल्वेटमध्ये कसं आहे? 300 रुपये मीटर कोणता पण घ्या.
हाँ हाँ, ये 250 रुपया मीटर है.
त्याच्यानंतर वेल्वेटमध्ये हे बॅकग्राऊंडला आपण गणपती लावू शकतो. हे 250, 250 रुपये मीटर.
हाँ,
बाकी वेल्वेटमध्ये तुम्ही बघू शकता. कलर तुम्हाला कोणते भेटतील. आणि प्लेनमध्ये काय प्रकार आहे?
ये गणपति के धोती
धोती, धोती गणपतीचा.
गणपति का धोती, हाँ कपड़ा है, 80 रुपया मीटर, 80 रुपया मीटर.
हा, ते मीटरवर कसं? 80 रुपये मीटर. हे काय तुमचं हे लटकन काय?
ये गोंडा गोंडा
गोंडा. हा, ते कसं सेट भेटतो पूर्ण?
हाँ,
ये 50 रुपए की है जोड़ी.
जोडी 50 रुपये. आणि लेस वगैरे कसे काय?
ये 30 रुपया मीटर है.
30 रुपये मीटर का?
हाँ, 50 वाला
अजून काय?
ये.
एक छताचे कपडे बघू शकता.
हाँ सही.
हे कसे मीटर आहे? 25 रुपये फूट. आणि हे वालं ब्ल्यू
हाँ, ये 30 रुपये फुट.
ये 200 रुपये मीटर है.
200 रुपये मीटर.
ये और 30 रुपये फुट.
आणि हा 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 जास्त करून वापरतात लोक.
ये सब.
कपड़ा है.
60 रुपये मीटर. हां, नायलॉनमध्ये ना?
ये 30 बाई 45 है झंडा, 50 रुपये का.
50 रुपये फक्त.
हाँ,
नायलॉनमध्ये. त्या आतमध्ये पण बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज. हा कसा मोठा वाला झेंडा?
ये 40 बाई 60, 100 रुपये का. गणपति बापा.
टोपी कशी सिंगल घेतली तरी?
10 रुपीज.
10 रुपये फक्त. कोणती पण घ्या, दोन्ही पैकी.
50.
हे कसं बोलला?
ये कापड़ है 60 रुपये मीटर.
60 रुपये मीटर. आपण बॅक साईडला वगैरे डेकोरेशन लावू शकतो.
हो सत का कपड़ा एक पीछे रहा वो.
कसं बोलला तर 200 रुपये मीटर. 200 रुपये मीटर बॅक साईडला लावू शकतो. आपण बघा इथे हा कसा?
20 रुपये फुट.
20 रुपये फूट. बोला कितीला मिळेल हे?
700.
700 रुपये. लावले ना ते 700 रुपये. तर मित्र आहे ना, पूर्ण लालबागला तुम्ही बघाल ना, सर्व पडदा मार्केट आहे. चामुंडा, लक्ष्मी, हे सर्व लाईनीत तुम्हाला पडदा मार्केट इथं पाहायला मिळते. आता गर्दी कमी आहे तरी आज, तर लाईनीमध्ये सर्व. दादा, हा पडदा, हा ब्लू कलरचा कितीला पडदा? हे बॅक साईडला लावतात.
ये वाला ना 3800 का है.
3800 वेल्वेटमध्ये आहे का?
वेलवेट में.
आणि बाजूचं सांगा बघू, हे वाला.
हाँ, ये वाला ना 1100 रुपये, 1100.
हा बाजूचा ब्लू. हा. नाही, हे 1100. आणि हे पोपटीवाला?
1600.
1600 रुपये.
लगेगा नहीं तो और लड़का लगा हमारा मालूम है उसको.
हा बघू शकता, 1700 रुपयाला पूर्ण सेट.
एंट्री भी हो गया.
दादा, कसं मीटर आहे हा कपडा बॅक साईडला लावायला ना? 400 रुपये मीटर. म्हणजे साईजवर तुम्ही कटिंग करून देऊ शकता का? ठीक आहे. दादा, ही लाल कलरची कमानी कशी आहे वेल्वेटची?
हाँ, वो चून चून वाला पड़ता है.
हा, 550 रुपयामध्ये बघू शकता कमानी.
10 बाई 8 चाहिए. उसमें छोटा साइज है.
हे किती बाय किती आहे आता?
10 बाई 8.
10 बाय 8. कितीला मिळेल ते?
2400 आहे.
2400 रुपये.
सेम आहे.
2400 रुपयाला बघू शकता.
85 इंच.
हे वरचे कसे? 450 रुपये मीटर. आणि हे प्लेन, हे दुसरे नॉर्मल हे 350 आणि हे 280 रुपये मीटर. आणि हे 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 नवीन वाटते काहीतरी. 250 रुपये मीटर. हे बघू शकता मित्र, फुलवाला कोणता पण घेतला ना, हा घासवाला पण आहे, 200 रुपये मीटर पडदा बॅक साईडला लावायला. आणि हे कसे 50 रुपये मीटर ना? हे सर्व कोणता पण घ्या 50 रुपये मीटर. हे कोणता पण घ्या 200 रुपये मीटर, वेल्वेटमध्ये वाटतं. हे पण सेम का? 200 रुपये मीटर.
हां हां, 1000 रुपये. 7 बाय 7 बाय 7चा 1000 रुपये. आणि हे 7 बाय 7चा 1000 रुपये. हे कसं? 500 रुपये. हा येलोवाला कसा? 600 रुपये. आणि हे पहिलावाला व्हाईट 600 रुपये. वा. हे घास कसा मीटर आहे? 200 रुपये मीटर. वा, हे बघू शकता घास टाईप. आणि हे कसं झालर आहे साईडचं पागडी झालर ना पडदाच आहे तो कसा? किती बाय किती आहे? 10 बाय 8 आहे. आणि हा कसा पडदा? हा 180 रुपये मीटर. तो फक्त 180 रुपये मीटर. तुम्हाला हवे तेवढ्या साईजमध्ये कट करून देतील. तर मित्र बघू शकता, हा पूर्ण सेट कसं बोललात?
हा अपना 10 बाय 6.
हा किती बाय किती आहे?
हा 10 बाय 6.
10 बाय 6. कितीला?
हा अपना आहे अपना 1500.
1500मध्ये. आणि नेक्स्ट मला सांगा, हा वाला कसा आहे सेट?
हा.
हा.
हा 10 बाय 6.
10 बाय 6. कितीला हा?
हा 1500.
1500 रुपयेमध्ये. ठीक आहे. त्याच्या पुढचा हा ऑरेंजवाला?
हा मंदिर.
हा मंडप टाईप किती? हा कितीला हा?
हा 1500.
1500 रुपयामध्ये. वा. 10 बाय 6चा आहे. ह्याची काय प्राईस बोला?
हा आहे 1200.
1200मध्ये. वा. 5 बाय 6 ही कशी? वेल्वेटमध्ये आहे का?
हा, वेलवेट वेलवेट.
ह्याची काय प्राईस आहे? 400 रुपयामध्ये. वा, 400 रुपयामध्ये बघू शकता. 10 बाय 6 1300 रुपये. वा, 10 बाय 6 1300 रुपयामध्ये बघू शकता. हा, ही पगडी आहे ना, ही 20 रुपये फूट मिळू शकते आपल्याला. आणि हे कसं बोलत दादा वरचं?
20 रुपये फूट आहे ते.
20 रुपये फूट आहे पण.
याच्यामध्ये डिझाईन आहे बघा.
हे बघू शकता, ह्याच्यामध्ये वेल्वेटमध्ये डिझाईन बघू शकता.
हा हा
20 रुपये फूट, कोणता पण घ्या, 20 रुपये फूट. हा 50 रुपये मीटर आहे पडदा बघू शकता. कोणता पण कलरचा घ्या. 50 रुपये मीटर. हे बघू शकता, पडदा हा 40 रुपये मीटर. तर गणपतीची शॉपिंग आहे ना आपली चालूच असते आणि त्यामध्ये लालबागचं नाव प्रख्यात आहे आणि पडदा मार्केटसाठी पण नाव प्रख्यात आहे. समोर लालबाग पोलीस चौकी आहे, त्या समोरच इकडे पडदा मार्केट आहे. ते आज एक्सप्लोर केलं आहे आपण ह्या व्हिडिओमार्फत. तर मित्रो, आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेली बेल आयकॉनला क्लिक करा, आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रो, आजचा सुंदर असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन अशा ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.